गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात Shivsena शिंदे गटाकडून काल शिवसैनिक व पदाधिकारी यांची बैठक घेत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार Ram Satpute आणि Madha Loksabha मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विजयासाठी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निर्धार व्यक्त केला. यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार Shahajibapu Patil, भाजपचे Madha Loksabha समन्वयक जयकुमार शिंदे, बी पी रोंगेसर, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले Ram Satpute.
आवाज कुणाचा? मंचावर विराजमान या ठिकाणी माढा लोकसभेचे भावी खासदार आदरणीय, या ठिकाणी देशाची भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. प्रामुख्यानं हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये जो काही विकासाचा बॅकलॉग होता, मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये केला. मोदीजीने या ठिकाणी या देशाच्या सामान्य जनतेला स्वाभिमानाने जगायचं, त्या ठिकाणी स्वाभिमानाने त्या ठिकाणी ताठ मानेने जगता आलं पाहिजे म्हणून सामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं ठरवलं. कधी काळी त्या ठिकाणी सांगोला तालुक्यातली अनेक गावं दुष्काळात जन्मली, त्या ठिकाणी दुष्काळात वाढली, परंतु त्यांच्या दुष्काळाचा कपाळी लागलेला दुष्काळाचा कलंक पुसून टाकायचा आहे म्हणून या ठिकाणी खासदार रणजित निंबाळकर आणि शहाजी बापूंनी त्या ठिकाणी संकल्प केला. मला आठवतंय मला आठवतंय त्या ठिकाणी जेव्हा या सांगोल्यामध्ये पाण्याचे निर्णय व्हायला लागले त्यावेळेस खासदार साहेबांची हत्तीहून मिरवणूक या सांगोल्याच्या जनतेने काढली, कारण या जनतेचा जन्म त्या ठिकाणी संघर्षामध्ये झाला. मला आठवतंय की या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा आली पाहिजे म्हणून मला आणि रणजित दादांना भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने उमेदवारी दिलेली आहे.
मित्रांनो, कधी काळी या सोलापूर जिल्ह्याच्या रस्त्याची अवस्था जर आपण पाहिली तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न व्हायचा. या सोलापूर जिल्ह्यामध्ये चाळीस हजार कोटीचे रस्ते माननीय मोदीजीने बांधले. त्या ठिकाणी आळंदी पंढरपूर असो किंवा दुसरा तुकोबारायांचा पालखी मार्ग असो, सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर, सोलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये रस्त्याचं जाळं मोदीजीने उभा केलं. आमच्या माय माऊलींच्या डोक्यावरचा असणारा हंडा, पाण्याचा हंडा कायमचा उतरवला पाहिजे म्हणून हजारपेक्षा जास्त ग्रामपंचायतला मोदीजीने जल जीवन मिशनच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये देण्याचं काम केलं. त्या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख घरामध्ये घरातली चूल त्या ठिकाणी विझवायची आणि गॅस आणायचा, याच्यासाठी मोदीजीने दोन लाख घरामध्ये त्या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना दिली. मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या भवितव्याची आहे. मी मंचावरील सगळ्या मान्यवरांच्या साक्षीनं, मी आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो, पुढच्या पाच वर्षामध्ये येणाऱ्या काळामध्ये या सोलापूर जिल्ह्यातील ज्या दुष्काळी गावांना दुष्काळाचा कलंक लागलाय तो पुसून टाकण्यासाठी जीवाचं रान करू, हेच सांगतो. आमचं पहिलं काम असेल सर, या सोलापूर जिल्ह्यातील उजनी, ज्याला आपण संजीवनी म्हणतो, उजनी धरणामधला गाळ आम्ही पहिल्या येत्या पाच वर्षामध्ये काढू. सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सोलापूरचं हक्काचं पाणी पोहोचू. अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, माढा असेल, माळशिरस असेल, या सगळ्या भागामध्ये या उजनीचा गाळ काढून त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी पाणी घेऊन जाऊ. कारण त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे, मी दुष्काळी गावात जन्मलेलो कार्यकर्ता आहे, दुष्काळी गावात जन्मलेल्यांची आम्हाला व्यथा माहिती आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे निश्चित सांगतो, सोलापूरमध्ये सुद्धा अडीच लाख पेक्षा जास्त मताने विजय होणार आहे. आणि माढ्यात सुद्धा कोणी काही म्हणो, माढ्यात कुणी काही म्हणो, माळशिरस तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून मागच्या पाच वर्ष कष्ट केले, गोरगरिबांचे ऑपरेशन केले, हजारो लोकांची सेवा केली आहे, दिवस रात्र मेहनत केली आहे. त्यामुळे माळशिरस मध्ये सुद्धा भाजपला चांगलं लीड भेटेल याच्या शंका बाळगायचं कारण नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं की आम्हाला कधी जर एखादं काम लागलं तर भाजपचं पत्र, मी आपल्याला सांगतो सर, सावंत सर असतील, अमर बापू असतील किंवा बापू असतील, सगळ्या मान्यवरांना बापू नुसतं तुम्ही सही करून आम्हाला चिठ्ठीवर जरी लिहून दिलं तर आम्ही यापुढे कामं करू, काही शंका बाळगायचं कारण नाही. माझ्या कामाची पद्धत या या स्टेजवर बसणाऱ्या राजकुमार हिवर राजकुमार हिवरकरांना माहिती आहे, मी कधीही त्या ठिकाणी भेदभाव केला नाही. शिवसैनिकांना त्या ठिकाणी कायम सन्मानाची वागणूक दिली. मी आरपीआय असेल, Shivsena त्या ठिकाणी Shivsena असेल, रासप असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांना मी आणि खासदार निंबाळकरांनी कायम त्या ठिकाणी मान सन्मान दिला आणि यापुढे देऊ.
मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगतो, ही देशाची निवडणूक आहे. या ठिकाणी साडेपाचशे वर्षापासून अयोध्येला लागलेला बाबरीचा कलंक पुसून त्या ठिकाणी मोदीजीने भव्य राम मंदिर बांधलं. आपल्याला माहिती आहे की या देशातले अनेक चांगले निर्णय मोदीजींनी घेतले. एक काळी राजीव गांधी म्हणायचे, मी दिल्लीतून एक रुपया पाठवला तर खाली सामान्य माणसाला पंधरा पैसे जातात. आज मोदीजी त्या ठिकाणी बटन दाबतात, सहा हजार रुपये पाठवले तर खाली शेतकऱ्याच्या अकाउंटवर सहा हजार रुपये जातात. हे फक्त मोदीजींच्या काळामध्ये झालं. विरोधक काही म्हणतील, विरोधक ते व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून काही बोलतील, परंतु आपल्या सगळ्यांना सांगतो, मी काम करणारा आमदार आहे. खासदार निंबाळकरांनी सुद्धा त्या ठिकाणी माळशिरसमध्ये साडेनऊशे कोटीची नियोजन काढली. माळशिरस फलटण या भागासाठी नीरा देवघरच्या पाण्यासाठी निवडणुकीच्या अगोदर टेंडर निघलाय. भविष्यात माळशिरस तालुक्यातले बावीस गावात त्या ठिकाणी त्या भागामध्ये पाणी येणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना अतिशय प्रामाणिकपणे विनम्रतेने सांगतो, आमचं पहिलं काम काय असेल तर उजनीचा गाळ काढायचा आणि या सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी पोहोचवायचं. भविष्यात त्यासाठी जीवाचं रान करू. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.